जलवा है हमारा यहाँ.
जा पूछ क्या.
आता काय आला, आता काय आला, आता काय आला?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आता काय आला, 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 आता काय?
उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
रोज आते हैं इस उम्मीद पे, आज जीतेंगे, कल जीतेंगे, परसों जीतेंगे, रोज हारते हैं.
अरे तोडला माझा.
मी नाही तोडला.
मुकून तोडला. अरे दांडी.
मला काय माहिती?
दांडी भेटले होईल.
मला काय माहिती?
दांडी भेटले होईल. वाट लावले.
कैसी लगी?
ये अभी ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. मैं बोला है ना, पिक्चर अभी बाकी है.
सो हे गाईज, तर कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा Raj Thakur या यूट्यूब चॅनलवर. तर आपले अं, म्हणजे चॅनलवर ब्लॉग दोन तीन महिन्यातून येतो आहे, कारण की टेन्थची वगैरे परीक्षा होती, त्यामुळे काही ब्लॉग करणं भेटलंच नाही. अं, तर स्कूल फ्रेंड्सने आज ठरवलं आहे की जायचं फार्म हाऊसवर. तर नियोजन तर त्यांनीच केलं आहे, सामान वगैरे तर त्यांनी घेतलं आहे आणि ते निघालेत पण ऑटोमध्ये चाललेत. मी आणि हर्षल राहिले. आता हर्षलची इथं माझ्याकडे जेवढं सामान आहे तो घेऊन हर्षलकडे जातो. तर तीन महिन्यातून ब्लॉग येतो आहे आणि फार्म हाऊसवर फुल नाईट म्हणजे मजा करणार आहोत. तर ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. स्कूल फ्रेंड्स बोललं तर धमाल तर होणारच आहे. तर ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायलाच भेटेल. आणि आता आपल्या ब्लॉगवर येतील, डेली ब्लॉग येतील. डेली म्हणजे तसं नाही, अं, एक एक आठवड्यात एक ब्लॉग असं येतच राहतील. तर नक्कीच सपोर्ट तुमचा ठेवा ब्लॉगमध्ये. तर चला आता जाऊ आपण हर्षलकडे. तर गाईज आता चाललो आहे, बॉटल वगैरे आहेत बघा. तर आता नीट न्यायला लागतील, कारण की फोडल्या तर परत मला शिव्या घालतील. तर चला आता हर्षलची तर डायरेक्ट भेटू तुम्हाला. या म्हणत परत फोडल्यावर मला शिव्या घालशील. धर बाबा, अरे कुठं या बघा.
तुम्हीच टाइमपास
असू दे, जाऊ दे, टाइमपास झाला तर काय करू आता, नीट न्यायला लागतील. गार बीर आहे. चला जाऊ आता. तर आता तिकडेच भेटू. तर गाईज आता आलो, पेट्रोल टाकायला बोललो, गाडीची पण पेटपूजा करू दे. जरासं पेट्रोल वगैरे टाकतो आणि मग आता जाऊ, कारण की दोघंच होतो आम्ही. तर एक ॲड झाला, त्याला न्यायलाच नाही वाटतं त्याला, तर मग त्याला पण घेतलं आहे. आणि सामान वगैरे बघा, सामान आहे इथं. आता पेट्रोल भरतात, बार्गेनिंग वगैरे करतात काय काका? ए बार्गेनिंग करताय काय?
गजब बेइज्जती है.
मग हर्षल किती दीडशे का?
काय असं
दीडशे का? दोनशे टाकी फुल
झाली असेल की बहुतेक. बघ
झाली असेल, थांबा बघू.
झाली बघ,
झाली दीडशे नाही दोनशे मध्ये. तर चला आता जाऊ डायरेक्ट. मध्ये कुठं थांबलो तर बघू, कारण की मला टी शर्ट वगैरे घ्यायचे, टी शर्ट घेतलेत नाही, तर टी शर्ट घेतो. कुठं थांबू शॉपच्या इथं आणि मग जाऊ. चल तर गाईज आता आताच पोचलो फार्म हाऊसवर. हर्षल
बघ कामालाच लावलाय आणल्या आणल्या.
मग काय कधी आलो तुम्ही? ऋग्वेद काय बोलताय? हा
काय नाही बोलत.
आरती भेटलेलं तिथं वाटत
कोण?
आकाश
अरे
काय
फुल स्टॉक आहे आतमध्ये.
तर आता आलो, तुम्हाला नंतर दाखवतो. हे ओमकार, ओमकार बॅट बॅट कशाला
बॅट झाला फुल एन्जॉय. बॅट बीट चालला, बॉल पण आहे बघ त्या.
नाईट का? हो का, एवढ्या सगळ्या बॅगी आहेत मस्त की. तर आता आता झालो, तर नंतर दाखवतो तुम्हाला फार्म हाऊस वगैरे, म्हणजे सगळं लोकेशन वगैरे. हे काय टिश्यू वगैरे तू पण करते का ब्लॉग? मग काय करू आता?
असं स्नॅपचॅट
असं आहे का?
हे राज बघ आतमध्ये.
हो का, सगळी आहे. बाहेरचा दाखवतो तुम्हाला नंतर. अच्छा
रास आहेत अजून पुराच्या नाही त्या तीन आहेत पिशव्या.
भरा भरा. काय तुझा काय तुझा काय विषय नाही का? दोन रूम ना, ही पण ना, दोन रूम आहेत. आता बाहेरचा नंतर दाखवतो तुम्हाला. तर गाईज आलो इथं, आले आले बघा यांचा, आले आले. तर तुम्हाला दाखवतो इथं साईडचा कसं आहे. हे ओमकार काय आले आले लगेच सुरू, आले आले सुरू, भारी.
कसं आहे
चला आपण येऊ नंतर इथं दाखवतो तुम्हाला साईडला. ह्यो असा पूल वगैरे आहे आणि तिथं त्या बघा बसायला मस्त की अशी जागा आहे.
काय बोलतोय?
चल दाखवून येऊ, चल ना.
चल ना बस का भाई.
तर इथं अशी बसा वगैरे मस्त की जागा वगैरे आहे,
ते बसाला
म्हणजे तसं नाही बसा वगैरे. आणि हा बघा, हा इथं, हा तो पण तिथं स्विमिंग पूल आहे, हा एक इथं.
ते एक बसवाला आहे तर बारका स्विमिंग पूल असेल बघ.
अजून दुसरा आहे तो आहे का त्यात पाणी? त्यात पाणी नाही पण आहे जरासा. हा बघतो ना.
करतो ते.
हा आहे पण इथं पाणी वगैरे नाही. अजून तिथं जरा छोटूसा गार्डन आहे खेळायला, बॅट वगैरे आणले, मग आता खेळू. असं काय बोलताय तू? देतो मी थांब. इथं असा म्हणजे आहे बघा, म्हणजे एवढा नाही, हे बघा जरासच आहे, जास्त नाही, पाणी वगैरे नाही. एवढूसा बॉल आणलाय इथं काय. हा डायरेक्ट पूलमध्ये परफेक्ट. तर चला आता बघू, आता दुसरं कधी येतात तेव्हा जातो मी पण. यांची मजा घेतो आता जरा. तू तुझा काय विषय इथं? हा ए काय झालं, काय चाललंय तुझा?
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
तर चला आता सगळे आलेत तर मी पण चाललो जरा भिजू भिजू मज्जा मस्त. कपडे बदलतो, चेंज करतो आणि मग जाऊ. चला काय आता रूम मध्ये तर आलोय, बॅग बघायला लागेल. कपडे बिपडे चेंज करतो आणि भेटतो तुम्हाला. चला तर चला गाईज, रेडी वगैरे झालो मस्त, म्हणजे कपडे चेंज केलं. हे तर भिजलेलंच आहे. चल अरे राहू दे, चल जाऊ दे, ऑटोमॅटिक येते.
ऑटोमॅटिक सिस्टीम आहे.
ए बाबू, आपण हे ड्रेसिंग नाही का याच्यात हात नका धुवू.
चालू जाऊ.
हे हे फुटलंय शर्ट, पाईप आणायचं सांगितलं आम्ही.
हा हा
शिट, काय कामाचं नाही.
जाऊ दे, त्यांचा बोलतात. तर चला आता जाऊ.
चल.
बोल.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
ए हर्षल, बॉल कुठे आहे? बॉल
घालवलाय ते वहीत.
गेला का? लय थंडी वाजते बाहेर निघायचं, बेकार थंडी वाजते. बॉल पण गेला आमचा. आई हवं इथे, हवं इथंच आहे.
अरे ब्लॉगर जा चप्पल घेऊन ये.
हा मी चपली आणायला लावलंय का? चला बघू
गजब बेइज्जती है।
फंस गया सी एम।
कुठे गेलाय. वहीत बॉल शोधायला आलो. <laughs> एवढ्या वहीत गेलाय आतमध्ये.
नाही किती बेकार गेला आतमध्ये इथं. निघला चला. अरे बॉल ए, थांब ए, इकडे दे मला पण मारू दे मला पण. थांब टिपतो कुणाला त्यांना टिपतो. ओमकार ओमकार आता ओमकार आता ओमकार आता ओमकार.
Once more! Once more! Once more!
कुठे
कुठे?
हे थांबा तिथे.
हा हे दिसला दगड यायला लागेल.
नको यायला मग का रे माझं.
थांब, पाईप देतो पाईप एक गांड आहे आहे दांड
ओमकार काठी घाललं गल बॉलच घालवलं वरती काठी घाललं.
आहे आहे दांड दांड ए कडक कडक कडक.
या बाई इथून दिसतंय बघ.
हा तिथं तिथं
दिसतंय दिसतंय मला. हा, नीट काढ.
हा कम्प्लीट कम्प्लीट. हा घुसक घुसक. हा आला आला आला.
हा सगळा बंदोबस्त आहे. चल ए, तुला उचलून घेताय. याची पंचायत याला झाले. हा याची याची पंचायत याला आले ना तुला उचलतय.
एका तुका बोल बघ, उचलतो बघ याला.
अरे काढ चाल मला पण काढ. फोटोशूट चालू आहे या बघा बॉडी बिल्डर. पोच बघा ही पोच.
थांबे अजून घे.
अरे शंभर काढू घे घाबरू नको.
पाण्यात भिजवता हात पाण्यात भिजवता.
हा हा तो पण विषय आहे वेगळा.
करे बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
इकडे बघा यांचं काय झालं. ए जलपर आहे का जलपर आहे का? काय कपडे बदलायला आलो. तुझा काय विषय आहे? इथंच थांबलाय
माझं जेवायला काय नाही, व्हेज. तुम्ही सगळे नॉनव्हेज आणलंय.
मग तुला काय आणला नाही का?
मला उपाशी होतो ना.
काय उपाशी उपाशी घातलं तुला? याला काय नाही आणलं का? मग तो काय बोलतोय उपाशी राहतो. हा याला काय नाही आणलं का?
तू बोलला चायनीज नको तिथं काय नव्हतं मग राईस आणलं.
ए ओंकार, याला काय नाही आणलं का?
कोणला?
याला
नाही, तो काय ना आपलं नॉनव्हेज काय ना, तो नॉनव्हेज नाही खात का तू?
पनीर आणलं.
मग घासपूस घासपूस का बाहेर जाऊन आला बुवा साला.
घासपूस.
टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
अरे इथंच थांबलाय तो.
सर्किट आहे तो. ए भाई, याला दाखव, याला दाखव,
बाथरूम मध्ये घुसलाय बघा.
याला दाखव, याला दाखव. ए, हे बघ, आलं.
उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
तर मस्त कसं म्हणजे स्विमिंग पूलमधून आलो, तयार वगैरे झालो आता. आणि आता याला काहीतरी बिर्याणी वगैरे आणली ती खायला. ए बदल चल पटकन. अरे बदलतो इकडं कपडं सगळे गेलं वाटतं. दुबईत काय करताय आता?
काय नाही, टोमॅटो आणि काय नाही.
टॅमॅटो आणि तिकडेच चाललंय का? मग तू का नाही पावला जास्त? नाही का? या बघा मस्त असं तयार वगैरे झालो. फुल तारट झालं वाटतं.
नको काढू ए.
थंडा पिऊनच एवढं तारट वाटच लावले वाटतं इकडं. चला आता तिकडं बघू.
ए तेल कुठे?
काय करतोय इकडं? भेटू नको रे, तेल नाही भेटत.
टाइमपास तेल नाही भेटत.
अहो सर, तेल भेटेल तेव्हा बघू. आणि मग तो लावशील
डायरेक्ट टाकू.
अरे तू ये या.
अरे मोठा शिल काय
गेलं तर भेटणार ना राजस्थान.
काढ चले.
ए राजस्थान तिकडे गेलं भेटणार नाही. तिकडे गेलं तर भेटणार ना राजस्थान.
काढ चले.
ए राजस्थान तिकडे गेलं भेटणार नाही.
काढ चल पटकन.
तो तेल आण, तेल आण.
खाऊन घेतलं आम्ही पण आता हे पण जरा चांगलं. काढ चल पटकन.
माझा तर तेल गेलं पडतं एवढा द्यांत.
अरे तू तकलरीस. हे थांबे मला इथे झोप. याला तिकडे जाणार नाही याला. चला आता तिकडे बसू.
काय काय बाबा नावाचा
रिओ आहे, रिओ आहे, बाकी काय नाही.
नावाचं नीट.
कुठे रिओच आहे, बाकी काय नाही.
नाही. वरचा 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 वरचा
रिओ आहे. अरे
लोकांना वाटतं कातूच्या वाटला कातूच्या वाटला.
रिओ आहे, बाकी काय नाही. झालं रे. आणि आता चाललो जरा रूमवर, बघूया.
नऊ सेकंदाची झाली ती.
फक्त.
मग तर चालू. हा मग त्याच ना. अं, तर आता बघू रात्रीची नाचायची का रे? नाही नाचणार, नाच जरासा. जास्त काय नाही एवढा फार्म हाऊस एवढंच आहे. अं, पूल एक आहे आणि जरासं गार्डन आहे, तिथं गेलो तर खेळू. आता आलो रूममध्ये, चला जरासं रेस्ट वगैरे करू आणि जाऊ परत.
Five minutes later.
ए पुढे राह, रात पुढे. काय मारतोय रे?
ए थांब. जडेजा. ए बॉल कुठे गेला आता? आता थांब. ए तन- राज काम करतोय, ह्यो कुठे राहिलाय ना, पुढे राहिलाय ना, छातीवर राहतो तो परत फिरलं तर राहिला असं छातीवर राहतं पुढे येऊन. ए तन्मय याचा बॉलर कोण आहे?
आहेत ना वरी.
हा आहेत, पहिलीच वर झाले बस.
रे नाही गेली.
आपला आपला.
अरे आउट झालो, आउट झालो.
छे तू काय कामाचा नाही, मीच दाखवतो बा आता बॉलिंग.
चार मारले, चार.
मी पण चारच मारल्यात, तू नको शिकू.
किती पाहिजे ना?
अरे बॉल घालवा, काटे संपल्या.
मग काय? चार बॉल. हर्षल तुझ्या वय मार.
चोरला मार, नको थांबू.
हे गेली. आता काय आला, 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 आता काय आला.
तीन मारल्या, तीन तीन मारल्या, तीन मारल्या.
हा ठीक आहे, अजून एक खेळ, अजून एक खेळ.
अजून एक, हा खेळ खेळ.
रोज आते हैं इस उम्मीद पे आज जीतेंगे, कल जीतेंगे, परसों जीतेंगे, रोज हारते हैं।
Five minutes later.
चला काही खेळून वगैरे आलो मस्त की चार्जिंग संपलेलं मोबाईलमध्ये, चार्जिंग वगैरे करू आता. आणि ते तिकडे खेळतात अजून, तर चार्जिंग वगैरे करू. आणि म्हणजे आता चाललो मी खेळायला. आज काय रात्रभर आपल्याला एन्जॉय करायची फुल, म्हणजे खेळू बिलू मस्त की. तर बघितलं असं खेळताना आणि चार्जिंग वगैरे करायला आलो, चार्जिंग वगैरे करू. बघा मस्त की चार्जिंग वगैरे करू आणि आता जाऊ तिकडं. चला
Five minutes later.
मोबाईलमध्ये. आणि आता बसले ते खाला, मला आवाज पण नाही दिला. तर चला जाऊ, आवाज तरी द्यायला पाहिजे आता, आवाज पण नाही दिला चालेल. हे ऋग्वेदचा काय विषय?
कापडा वेलवेटचा
बरोबर तुम्ही आवाज पण नाही देत, बरोबर तुम्ही.
जाय
हा आम्ही काय कुत्री भुकवता मागासपासून.
काय ओमकार असं का?
बघ, माझं म्हणणं कसं आहे का, किती पण का फक्त वेस्ट नका करू.
हा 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 अरे पण आवाज तर द्यायला पाहिजे ना.
कोणाला तुला कुणी आवाज नाही दिला का?
मग कुणाला?
कुणी आवाज नाही दिला त्याला?
नाही, आम्ही भुका होता मला.
हा, कुणी आवाज नाही दिला?
चला आता घालू खाऊन वगैरे घेऊ.
चार वेळा एक एक फोटो द्यायचा.
Five minutes later.
हा बघा केला नुकसान, तोडला चांगला गॉगल होता, केला तोडलाय. आता बघू परत, आता खेळून झालाय पावाला. काय रे तोडला माझा?
मी नाही जोरला, मला काय माहिती.
मग कोण तोडला? अरे दांडी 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 भेटले होईल.
अच्छा, हमको।
गे पाच रुपयावाला बी टाकशील का?
नाही दांडी बसल, तुटली नसल.
कशी काय बघू दे.
इथं कुठं तुटले दांडी?
तुटले, स्क्रू गेलाय तो.
स्क्रू नाही ते आहे डायरेक्ट. दांडी आहे का त्याची? कुठं टाकली? आला केला माझं नुकसान. दुसरा दुसरा पण नव्हता आणला.
जाऊ दे.
आता उद्याच्याला फोटो काढायला, फोटो काढायची पंचायत केली माझी.
एवढा काय एवढा काय
आता मला नाही नेणार तर भले
उद्या फोटो काढायची घेऊ घ्या, पण दुसरा काय तुला करायचे
कपडे चेंज करायला लागतील ना. बारा वाजता आंघोळ होता,
बारा नाही साडेबारा.
साडेबारा. चला काय आलाय एवढं चांगला मला गेलाय. हा यो भारी आहे. अरे वाचवली की अरे वाट लावले.
पुढं मला थंडी वाजते धाड.
तुम्हाला कोण सांगितलं भिजायला?
तुला नाही उचलून.
मला तर मला भिजवलं.
Five minutes later.
तर गाईज आता आत्ता चालू केलो, थोडासा वगैरे खेळलो आणि आता वाजलं साडेचार. आता हे झोपल्यात ना, यांना बघू झोपल्यात त्यांना मारू. चला जरासा जरासा उठू. तर गाईज चला साडेचार वाजलेत. तर हा ब्लॉग इथेच एंड करतो. उद्याचा ब्लॉग उद्या उद्या हे करू.
ये चिकन भाजायला घे, ये चिकन भाजायला घे आता पटकन.
उद्याचा ब्लॉग उद्या स्टार्ट करतो. तर चला हा ब्लॉग इथेच एंड करतो. जर ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि असेच नवीन नवीन ब्लॉग आता आपल्या यूट्यूब चॅनलवर येत राहतील, तर नक्कीच चॅनलवर तुमचा सपोर्ट ठेवा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर बैलगाडी शर्यतींचा ब्लॉग बघायचा असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा, तेही ब्लॉग बनवू आपण. तर चला बाय.